राज्य शासनानं अचानक सारथी संस्थेतर्फे दिली जाणारी शिष्यवृत्ती बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे राज्यातील सुमारे सत्तर हजार आणि कोल्हापुरातील सतरा हजार मराठा विद्यार्थी या शिष्यवृत्तीपासून वंचित राहणार आहेत. शिष्यवृत्ती बंदच्या निर्णयाला आमचा विरोध असून ती पूर्ववत सुरू करावी, याबाबत पंधरा दिवसात शासनानं बैठक घेऊन सकारात्मक कार्यवाही करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलनाचा इशारा अखिल भारतीय मराठा महासंघानं दिलाय. अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, का हा निर्णय घेतलाय, त्याबाबतचं कारण देण्यात आलंय का?
सारथीच्या वतीनं मराठा विद्यार्थ्यांसाठी जी शिष्यवृत्ती वेगवेगळ्या विभागामध्ये दिली जाते ती शिष्यवृत्ती अचानक बंद केल्यामुळे काल अखिल भारतीय मराठा समाजाच्या वतीने कोल्हापुरातल्या उपजिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. आणि या निवेदनामध्ये असं म्हणण्यात आलेलं आहे की एकूण जे सुमारे राज्यातील सतरा हजार विद्यार्थी आहेत त्यामध्ये प्रामुख्याने कोल्हापुरामध्ये कोल्हापुरामध्ये सतरा हजार आहेत आणि राज्यात सत्तर हजार विद्यार्थी यांना या शिष्यवृत्तीपासून खरं तर वंचित राहावं लागणार आहे.
हां
आणि एकूणच आता समाजामध्ये जे वातावरण चालू आहे या वातावरणामध्ये केवळ मराठा समाजातलीच शिष्यवृत्ती बंद केल्याने याचा परिणाम हा विद्यार्थ्यांबरोबर समाजावर सुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामुळे ही शिष्यवृत्ती ताबडतोब पुन्हा सुरू करावी अशा पद्धतीचं निवेदन दिलेलं आहे.
हम्म हम्म
राज्य शासनानं ही बाब गंभीरतेने घेतली नाही तर मात्र रस्त्यावरची लढाई करावी लागेल असा इशारा मराठा महासंघानं या ठिकाणी दिलेला आहे.
ठीक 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 धन्यवाद रणजित या संपूर्ण माहितीसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.